मराठवाड्यामध्ये निजामाची राजवट असल्यामुळे कुणबी दाखले मिळण्यात ज्या अडचणी येत होत्या त्या दूर केल्या असं विधान आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे.
एक असं आहे की सध्याचं आरक्षण हे जे कुणबी दाखले ज्यांच्याकडे आहेत त्यांना पूर्वीपासूनच आरक्षण आहे, त्याच्यामुळे नव्याने आरक्षण शासनाने कुठलंही दिलेलं नाही आहे. फक्त मराठा मराठवाड्यामध्ये निजामांची राजवट असल्यामुळे त्या ठिकाणी कुणबी दाखले मिळण्यामध्ये ज्या अडचणी होत्या त्या दूर केलेल्या आहेत. आणि मराठा आरक्षण हे उर्वरित जे मराठा आहेत त्यांच्यासाठी मराठा आरक्षण आहे, जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे. एक असं आहे की सध्याचं आरक्षण हे जे कुणबी दाखले ज्यांच्याकडे आहेत त्यांना पूर्वीपासूनच आरक्षण आहे, त्याच्यामुळे नव्याने आरक्षण शासनाने कुठलंही दिलेलं नाही आहे. फक्त मराठा मराठवाड्यामध्ये निजामांची राजवट असल्यामुळे त्या ठिकाणी कुणबी दाखले मिळण्यामध्ये ज्या अडचणी होत्या त्या दूर केलेल्या आहेत. आणि मराठा आरक्षण हे उर्वरित जे मराठा आहेत त्यांच्यासाठी मराठा आरक्षण आहे, जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.